केळी हे प्रत्येक ऋतूत मिळणारं फळ आहे आणि सगळेजण केळी हे फार आवडीनं खातात. पण तुम्ही कधी निळ्या केळीविषयी ऐकलंय का? ब्लू जावा म्हणजेच निळ्या रंगाची केळी ही पुण्याच्या मार्केटमध्ये सध्या दाखल झाली आहे. हवाईन बेटांमध्ये प्रसिद्ध असणाऱ्या या केळीला व्हॅनिला आईस्क्रीमची चव असते. ही केळी सध्या पुण्यातील गुलटेकडी भाजी मंडईमध्ये आढळून येते. सध्या या केळीची काही कच्ची फळं देखील बाजारपेठेत दाखल झाली आहे. अमेरिकेतील फ्लोरिडा प्रांतातून आणलेलं हे निळ्या केळीचं वाण आपल्या शेतात लावत सोलापूरच्या राजाभाऊ पाटील आणि अभिजित पाटील या बापलेकांनी हा अनोखा प्रयोग केला. आपल्या दोन एकर क्षेत्रामध्ये त्यांनी या केळीचं उत्पन्न घेतलं आणि सध्या पुण्यातील गुलटेकडी मार्केट या ठिकाणी या केळींना नव्वद रुपये किलो या दरानं बाजारभाव मिळतोय. याविषयीची अधिक माहिती अभिजित पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव अभिजित राजाभाऊ पाटील, मुक्काम पोस्ट वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. ही ज्या तुम्ही माझ्या शेतामध्ये केळीची व्हरायटी बघत आहात, तर ह्या व्हरायटीचं नाव आहे ब्लू जावा केळी. हिला निळी केळी देखील संबोधलं जातं. तर ही ब्लू जावा केळी थंड प्रदेशामध्ये सर्वात जास्त आढळली जाते, जसे की अमेरिका, व्हिएतनाम आणि फिलिपिन्स या देशामध्ये आढळली जाते. तर आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम रायझ अँड शाइन बायोटेकने या केळीची वाण आपल्या देशामध्ये विकसित केली व ते केळीची वाण मी माझ्या शेतामध्ये प्रयोग करण्याचा ठरवला. तर मी सत्तावीस मे रोजी रायझ अँड शाइन बायोटेककडनं सव्वीसशे प्लांट्स खरेदी केली व माझ्या दोन एकर शेतामध्ये त्याचा प्रयोग करण्याचा ठरवला. तर सत्तावीस मे रोजी सर्वप्रथम मी आठशे रोपांचं प्लांटेशन केलं आणि सव्वीस जून रोजी अठराशे रोपांचं प्लांटेशन केलं. असं मिळून मी दोन एकर माझ्या शेतामध्ये ब्लू जावा ह्या केळीची लागवड केली. तर ह्या केळीची लागवड मी सात बाय पाचवर लागवड केली आणि एकरी साडेबाराशे तेराशे साडेबाराशे ते तेराशे रोपं बसतात. असं मिळून दोन एकरामध्ये सव्वीसशे रोपांचं मी प्लांटेशन केलं. तर ह्या केळीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या केळीचा रंगच बाहेरून असतो निळा, त्यामुळे तिला ब्लू जावा असं संबोधलं जातं. आणि खायला देखील ही गोड लागते आणि हिचा व्हॅनिला एक फ्लेवर खाताना आपल्या जिभेवरती लागतो, म्हणून तिला व्हॅनिला आईस्क्रीम banana देखील संबोधलं जातं. आणि तिच्यापासनं व्हॅनिला आईस्क्रीम देखील बनवली जाते, जिच्यापासून आईस्क्रीम देखील बनवली जाते.
त्याचबरोबर याविषयी गुलटेकडी पुणे येथील भाजी मंडईतील केळी व्यापारी अनिकेत वायकर यांनी म्हटलंय की सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील वाशिंबे या ठिकाणच्या प्रगतशील शेतकरी राजाभाऊ पाटील यांनी या निळ्या केळीचं उत्पन्न घेतलं. एकूण दोन एकरातून त्यांना पन्नास टन उत्पादन मिळण्याची आशा आहे.
तसेच या केळीपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची मिठाई, स्वादिष्ट असे अनेक पदार्थ बनवू शकता.
तर ते ब्ल्यू जावाचं रायझ अँड शाईनकडनं त्या कंपनीकडनं एक रोप त्यांनी आणलं होतं, त्याचं कल्टिवेशन करून राजाभाऊ साहेबराव पाटील यांनी वाशिंबे गावामध्ये त्या प रोपाचं रोप लावून दोन एकर त्याचं उत्पादन केलं आहे. साधारणतः त्यांची मशागत चांगली करून दोन महिन्यामध्ये त्यांना पन्नास टनाचं उत्पादन ह्या मार्फत मिळणार आहे. तर त्या निळ त्या केळीला कलर हा संपूर्ण निळा राहतो, थोडासा त्याच्यामध्ये कम कमी असा निळा, पण आतमधनंही केळा निळा आहे. त्या केळीची टेस्ट ही व्हॅनिला आईस्क्रीमसारखी लागते. तुम्ही त्याच्यापासून कस्टर्ड बनवू शकता किंवा काय बनवू शकता. आणि हे सर्वात आधी राजाभाऊ पाटलांनी मला वाटतं महाराष्ट्रामधले सर्वप्रथम पीक आहे जे आपल्या पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे. आणि ह्या केळाची चर्चा चांगलीच रंगलेली आहे. तर आता येत्या दहा ते पंधरा दिवसात ह्या मालाचं उत्पादन सुरू होईल आणि याला बाजारात कशी मागणी राहील हे लवकरात लवकर आपल्याला समजून येईल.
ही केळी नैसर्गिकरित्या गोड, चवीला किंचित व्हॅनिलासारखी आणि क्रीमयुक्त असते. मागील काही वर्षात केळीसह विविध पिकांच्या वाणावर अशा पद्धतीनं प्रयोग केले जातात. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.